यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
आर्णी शहरामध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिर उत्साहात संपन्न. शिबिरामध्ये चारशे त्रेपन्न नागरिकांची तपासणी करण्यात आली. विविध मान्यवरांची उपस्थिती. आर्णी शहरात सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या उद्देशाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराला शहरातील चारशे त्रेपन्न नागरिकांनी तपासणीचा लाभ घेतलाय. शुगर, रक्तदाब, ॲनिमिया तसेच बी एम आय अशा महत्त्वाच्या तपासण्या या शिबिरात करण्यात आल्या. सध्या भारत देश मधुमेह रुग्णांच्या संख्येत जगात दुसऱ्या क्रमांकावर असून ही एक गंभीर आरोग्य समस्या बनली आहे. वेळेत मधुमेहाचं निदान होऊन योग्य उपचार झाल्यास अनेक रुग्णांना निरोगी व आनंद जीवन जगता येऊ शकतं. या पार्श्वभूमीवर या शिबिराचं महत्त्व अधिक अधोरेखित झालंय. तसेच महिला वर्गात विशेषतः किशोरवयीन व तरुण मुलींमध्ये ॲनिमियाचे प्रमाण वाढत असल्याचं आढळून येत आहे. रक्तक्षयामुळे थकवा, अशक्तपणा, एकाग्रतेचा अभाव अशा समस्या निर्माण होतात. त्यामुळे महिलांमध्ये जनजागृती व्हावी व वेळेत उपचार मिळावेत या हेतूने ॲनेमिया तपासणीवर विशेष भर देण्यात आलाय. आर्णी शहरात प्रथमच अशा व्यापक स्वरूपाचे आरोग्य तपासणी शिबिर डॉक्टर नाहिद आरिज बेग, नगरसेवक, नगर परिषद आर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. त्यांच्या पुढाकारामुळे नागरिकांना मोफत व तज्ज्ञांच्या देखरेखीखाली तपासणी करून घेण्याची संधी मिळाली आहे. या शिबिरावेळी नवनिर्वाचित नगरसेवक सय्यद रियाज, नगरसेविका भावना मुणेश्वर यांच्यासह विविध मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी अशा उपक्रमामुळे समाजातील आरोग्य विषयक जागरूकता वाढते असं मत व्यक्त केलं. शिबिरात तपासणीसोबतच नागरिकांना आरोग्यविषयक सल्ला देण्यात आला. एम एच एकोणतीस मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुणेश्वर, आर्णी.
आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आर्णी शहर कमिटीतर्फे बीपी, शुगर, बी एम आय निःशुल्क रोग न- निदान तपासणी शिबिर यहाँ पे नगर परिषद स्कूल आर्नी के प्रभ- एक, एक नंबर के स्कूल में आयोजित किया था, जिसमें पाँच सौ से ज़्यादा लोगों ने यहाँ पे सह सहभाग लिया है और सभी को यहाँ पे अ, जा, सभी की यहाँ पे जांच की गई है और सभी को मुफ्त अ, औषधि दिया गया है.